राम कृष्ण कृष्ण हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. सद्गुरुनाथ सच्चिदानंद श्रीपाद बाबान की जय. सद्गुरुनाथ सच्चिदानंद रामदास बाबान की जय. सद्गुरुनाथ सच्चिदानंद पांडुरंगदान की जय. अवधूत चिंतन श्रीदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय. सब संतन की जय. गणपती बाप्पा.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुदेव साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. लंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया ठेविता मा पुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. आता हृदय आपले चोपळून आभले, वरी वैसू पाऊले श्री सद्गुरूचे नमस्कारुनी आता. हीच व्हावे माझी आस, जन्म जन्मे तुझा दास, पंढरीचा वार करी वारी चुकून दे हरी. संता संगे सर्व काळा अखंड प्रेमाचा कल्लोळ, पंढरीचा वार करी वारी चुकून दे हरी. चंद्रभागेचे विज्ञान तुका मागे हेची दान, पंढरीचा वार करी वारी चुकून दे हरी. आता दादाचा सावळा दहावं वर्षे पारगाव ते पंढरपूर पायी दिंडी सावळा आपण घेऊन चाललो. आता याला आठ पंधरा महिन्याभरापासूनच आम्हाला फोन आलते की दिंडीत चला दिंडीत चला. आता आता कसं आहे, एकदा शिऱ्यात आत्मा इतका उड्या मारतो इतका उड्या मारतो, पण त्याला शिर्यात आता साथ नाही देऊ लागल्यावर इलाज करतो ना. मला असं वाटायचं की जावा एक मन नाही जावा नाही असं वाटायचं. पहिल्यांदा बंटी भाऊने फोन केला तर म्हणलं काय माझं शक्यच नाही, मला नकोच यायचं.
कसं आहे आता यायसारखंच नाही म्हणलं आपल्याला, थरथर लटलट करतं म्हणलं चालता नाही, मला जर कुणी बसायला दिलं तरी मला नगन कसंच नगन. ते म्हणले बरं तुमचं जसं असेल तसं. आमचं बोलणं झालं. पुन्हा श्रीकांत भाऊनी आणि दादा भाऊनी इतका आग्रह केला, इतका आग्रह केला, तर तुम्ही काय करा ताई, आलात का तर तुमच्या गावातले, तुमचं श्रीराज्य, तुमच्या गावातले चार महिला आता तुम्ही पहिल्या जुन्या आहेत ना, तर मग तुमच्या सोबत येणार. हे म्हणले गेवराचे खूप साधक आहेत आपले, आपण आता तिकडं सोयरे करायला लागलो. म्हणलं लय उत्तम काम केलं भाऊ, मला आनंद वाटला तुम्ही सोयरे करायला लागलो ना आमच्या शेजारी. तुमच्या नादाने आमची बी भेट होत जाईल ना, तर आमचे गेले ना गौरी पुढं असं म्हणायचं घटकी बरोबर का. हे आले का तर आमच्या साऱ्या दुसऱ्या साधकाची तरी भेट होईल ना. आता आपलं झालं त्याच्यामुळे या ताईला म्या दोघा नवरा बायकोला म्हणलं माझ्या मागं कुणीतरी चालविणार असं आपलं कसं थोडं ताल चोर येतो म्हणता येतं हरिपाठाला त्याला यायचे. म्हणलं ताई तू चल जावर दिंडीत चल आमच्या सोबत. आता आपली मनाची त्यांच्या पुढे ताकदच नव्हती, पण त्यांना कृपा पांडुरंगाची झाली, दादाची इच्छा झाली म्हणून ते निघाले, नाही तर आपली ताकद नव्हती त्यांच्या पुढे म्हणायची. आपण म्हणा तू मोकळी ना आमच्या आम्हाला बी मोकळं करते का असं म्हणल्यावर काय घ्यावं कुणाचं. आता हे देव दादाचं जर सांगायला गेलं का तर इतकं दादाचं भारी काम आहे. असली आस लागली होती, असली आस लागली होती, लागलीस आस मला गोडी ह्या नामाची, लागलीस आस मला गोडी ह्या नामाची, कृपा त्या पांडुरंग दादाची, कृपा त्या श्रीपाद बाबाचे, कृपा त्या रामदास बाबाची. रामकृष्ण हरी बोला रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी बोला रामकृष्ण हरे, कृपा त्या सद्गुरुनाथाचे, कृपा त्या श्रीपाद बाबाची. एवढं नाम गोड आहे, एवढं नाम गोड आहे, अख्ख्या गावात सांगायची महिला हो इतकं चांगलं आहे ना, इतकं चांगलं आहे ना, तुम्ही काय करा हे नाम घ्या, नाम घ्या. सगळ्यांनी आमच्या गावात सतीश भाऊचे खूप साधक आहेत आमच्या गावामध्ये, चोराच्या वाडीच्या सतीश भाऊचे असे माझे बी आहेत बरेच, तसं काय नाही, संजय भाऊची बी आहेत काही, तसे सगळ्यांचेच आहेत थोडे थोडे, पण जास्त त्यांचे आहेत,
दादांचे
ते सगळे दादाचेच आहेत. तसं हा काम दिले तर आम्हाला एक ते घोड आणि आणि त्याला काम दिले तर हा असं बोलायचं.
तुम्हाला काम दिले ती
पण ते आता कसं गडी गडी चालायला ठेवलेला, हा वर्तमानाचं काम करायचं आपलं, जसं सांगितलेले काम सांग करायचे आपलं असं हे.
आपण गडी
सगळे नाम दादाचेच आहेत, सगळे साधक दादाचेच आहेत. मग ते असे चालेल. आज एक सासरवासीन आहे आमच्या गावात, अशी भारी सासरवासीन आहे बरं का. नामाची तर लय आस लागलेली तिला की हे नाम भेटावं मला, हे नाम भेटावं मला. आता घ्यायचं पण घ्यावाच कसं कळानाच काही, कसं घ्यावं. तर एक जण म्हणती त्याला काय घ्यायचं आणि काय माहित होईल का, ते इकडे तिकडे गेला की यायचं बसायचं थोडं, पाच मिनिटात होऊन जाते, काय लई उशीर नाही लागत त्या नामाला. आणि जर नाही ना ध्यानात राहिलं आम्ही सांगू. आता ध्यानात नाही राहायला तिला काय झालं नाही ध्यानात राहिला, ती शिकलेलीच होती खूप मोठी. आणि घेतलं बरं का नाम, नाम घेतलं तर खूप चिंतन केलं, वरीस दोन वरीस खूप चिंतन केलं. इतका भाव तिचा, इतका भाव काय सांगा. दादाचा वैष्णव मेळा आला की तिने नाही म्हणता पळतच यावा की वर्गणी माझ्याजवळ देऊन जावा, कोणालाच नाही माहीत होता, वर्गणी माझ्याजवळ देऊन जावा दादाच्या वैष्णव मेळ्याची. आज सांगू नका, गुपित दान बरं का. म्हणलं बरं. असलं चिंतन करायला लागले, असलं चिंतन म्हणली, पण दोन वर्ष झालं मला कसं काय व्हायना. आज सोमवार आहे दिवस हा, सिंदारला सोमवार होते तिला. तिने खूप ताट भरिलं आणि गेली बारा वाजता सोमवार पूजा करायला देवाची, महादेवाच्या मंदिरात. सिद्धेश्वर होता तिथं आमच्या तिथे, त्या सिद्धेश्वराच्या मंदिरात गेली. काय रे देवा म्हणली, श्रीराम जय राम जय जय राम भजन करी महादेवन राम पूजितोय सदाशिव. तुझ्या अंगी अर्धे अंगी, महादेवाच्या अंगी अर्धे अंगी, सगळ्याच्या सगळ्याला देवाच्या देवाला बायका आहेत. तुमचं नाव घ्यायला आम्हाला का दोष आहे, आमचे नवरे असे का? ती मनातली मनात तिथं म्हणू लागली, मला तुझंच नाव घ्यायचंय, पण हे नाव घ्यायला का मला असं आडवं आणतो. आता ती तशी म्हणली, मंदिरातून आली, घरी आली, सोमवार सोडा आणि थोडं अंग टाकलं. अंग टाकलं की तिचं सुरू झालं, सुरू झालं एक दोन वाजल्यापासून सुरूच झालं तिचं, हळू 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 चांगलं सुरू झालं. कवार रात्रीच्या बारा वाजता तर फुल पावर. आता काय सांगा, आता शेजारी झोपलेले दोन तीन लेकरं, दोन मुली एक मुलगा, आणि दोघं तिकडून दोघं जण नवरा बायको झोपलेली. आता ही कशी करती, जर माझा नवरा उठला जर मला पाहिलं तर म्हणे तुला असं काय होतंय, हे सर कपडेच का उडते तुझ्या अंगावर, असं म्हणीनच ना. आता काय सांगू त्याला. उठली बाहेर आली तुळशीपाशी, म्हणते देवा तो माझी हाक ऐकली, पण आता ह्याला कोण सांगल, ह्याला कोण सांगल, आता काय करू मी, कसं करू लागली म्हणायला. गेली महादेवाला हात जोडा, गेली झोपली. म्हणली आता काय करा, मोठी तुला अंगावर घ्यावा आणि झोपा, मग त्याला कळायचं नाही. आता ते बंदच व्हाय ना बरं, बंदच व्हाय ना, खूप सुरू झाले, लपाक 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 सुरू झाले तिचं. <laughs> इतकं सुरू झालं, त्याला आली ना जाग. जाग आली तो कसं करतोय, अगं तुला काय झालं, थंडी वाजून आली काय, का बीपी वाढला तुझा? काय नाही झालं मला, झोपा तुम्ही. कस काय काय नाही झालं, तू अशी कशी करतेस मग तू? म्हणली काहीच होत नाही मला, तुम्हालाच भासत असत काय, मला काय होत नाही, झोपा गपचीप. झोपला अजून. असा करून करून चोपून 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 सकाळपासून तसा चोपीला बरं का तिने तिने चोपीला आणि ते काय सुधरून द्यायना तिला. आता ती म्हणे ह्याने तरी बंद व्हावं जरा, दादाने तरी मला कमी आणावं जरा, दादा तरी कमा आणावं, इतके लगेच पटकिनी माझ्यापाशी आले. <laughs> आता यो असं मी अशी काय करू मी आता. मग असं करता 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 सकाळ झाली. आता म्हणले टॉयलेटला जाईन नाही कुठतरी, आता टॉयलेटच घरात करून ठेवले, कुठं जाईन सांगा तुम्ही, पण तरी जाईनच ना अर्धा तास पंधरा दहा पंधरा मिनिटं. तेवढ्यात म्हणले मी काहीतरी काम करते म्हणले, आता तेव्हा कमू आपलं बंद होईल. उठलाय तो, हिने घेतला झाडू, ते गेला माझा टॉयलेटला. हिने काय केलं, दिला झाडू टाकून पळतच गेल्या की शेजारणीकडे. म्हणजे काय करा, माझ्या डोक्यावर हात मांडा म्हणली, आता माझं लय अवघड चाललंय. ते बाबा लयच मला म्हणतो तू का, तुला का थंडी आली का, तुला का बीपी वाढली का? गेल्या तिने दिला माझा हात पण ते हेच केलं लवकर कसलं खाली होतं ते काही. या आल्यावर ते लय सोंग आहे हो, ते लयच व्हायलच काम आहे. आली घरी, घेतला झाडू, लागली झाडून काढायला. ते तोंडाकडेच बघायचं तिच्या. तेव्हा म्हणायचा तू मला पहिलं सांग, तुला झालंयच काय, मला पहिलं सांग. ती म्हणली अहो मला काहीच झालं ना, मी काम केलं असतं का, मी कुठं काही काही केलं नसतं, झोपून राहिलं नसते का, तुम्हाला माहित नाही का माझं दुखत दुखल्यावर मी झोपत असते. पण तू अशी कशी करते? म्हणली काय करते, तुझं सारखं असं असंच होतंय म्हणले, खाली वर खाली वर. <laughs> दळण दळीता सख्या शिरहरी,
म्हणा म्हणा.
आळ चोरीचा माझ्यावरी. दादा तुम्हीच बघून घ्या म्हणले, आता काय करू, कुठं जाऊ, कुणाला सांगू. आली तिथून झाडून झाडून टाकून दिला. थोडा थांबले, चहा पाणी केलं, आंघोळ्या त्या केल्या, भादऱ्या नेली दवाखान्यात. नाहीच ऐकायला भादर. आता तो डॉक्टर जे होता का तो नामधारिक होता, नामधारिक होता बरं. बरं नामधारिक होता, पण आता ह्याच्या पुढे त्याचा इलाज चाला ना बरं का काही. त्या नवऱ्या पुढं तो काय म्हणायचं, काय झालं ताईला, काही नाही झालं म्हणायचा. तो नुसतं म्हणायचं काय नाही झालं. म्हणला नाही हिला बीपी वाढलाय, तुम्ही हिला इंजेक्शन सोडा सलाईन लावा म्हणला. आता ती म्हणायची ती कोणाची एका मकाला, तुम्ही नका असं करू, त्याला काय नाही झालं. ते मस्त म्हणायचा, पण तो नवरा ऐकाना बरं का. लावल्या सलाईन म्हण, दादा तुम्हाला काटे, दादा तुम्हाला सुया टोचायला लागल्या तर मी काय करणार? सासरवाशी मज केले भगवंत. होय, काय करणार मी दादा? आता तुम्हाला सुया टोचायला लागल्या, मला तर झालं नाही काय, पण दादा तुम्हालाच हे व्हायला लागलं, मी काय करणार आता तुम्हीच सांगा समजून. मग काय दादानी टोचल्या घेतल्या अंगाला दादानी सुया टोचून, काय इलाज आहे आता? लेकरू सुधारायचं काय करावं आता? होय, दादानी काय नाही केलं, सगळंच केलं की लेकरू आपलं फक्त रंगनात उतरावं ह्याच्यामुळे केलंय दादानी सगळंच. आणि मग दिले सलाईन दिल्या, त्या चार इंजेक्शन सोडून आणली घरी. घरी आणली तरी ते तसंच ते तसंच का बंद व्हाय ना, कमन बंद व्हाय ना. अहो रानात नेलं हो, रानात नेलं, खुरपायला बसलं पोरीला, मला तिथून लिंब आण त्या झाडाच्या अंगातलंच काढतो आता. आता ह्याला काय येतंय अंगातलं काढायला? होय, असे लोक आहेत हो, काय किती पुढे गेलेले असे असे आकळीत येत कमन बरं त्यांना त्याचं का चुकतंय बरं सांगा ना तुम्ही. ज्याचं त्याचं जातंय ना, ह्याचं काय काय होतंय का? तुला काय जे म्हणलं ते देतं ना बाबा करून, तुझं माझं काय? अरे मेरतानी का नाही येत सगळं मग इतका प्रेम आहे ना, तर मारताना बी म्हणलं पाहिजे दोघं जोडीने जाऊ, नाही का? तवा का जात नाही बरं? आणि आता काय इतका धाक लावायचा मग? मग या अशा धाकानी लयच अवघड आहे सासर वासनीचं, खरंच लय अवघड आहे. जसं आमच्या गावातल्या बाया खूप चोपून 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 राहिल्या, जर एखादा असा माणूस असला का या अनर्त्या भाऊनी काय गोकुळ बनिलय. आणि खरंच भाऊला मी पहिल्यापासून बी मानिते, भाऊ सोबत मी बरेच दिवस राहिले. भाऊनी आम्ही दिंडी दादा आम्ही नाही केली, दादानीच काढली, पण सुरुवातीपासून दिंडी आम्हीच. कोणाला पकवाज वाजत येत, कोणाला टाळ वाजत येत नाही नीट. ते पाचपुते मामा, अनार्ते भाऊ, मी आपली एक काल रायकर बाबांनी प्रवचन केलं ते नाही का म्हणले काहीच येत नव्हतं लेकरायला, लेकरं म्हणायचे सगळे गायक कशी ताला स्वरावर म्हणतात आम्हाला काहीच येत नाही. मग ते नाही का म्हणले मी त्यांना हे पद पाठ करून दिलं. आम्ही अशी चार पाच वर्षे दादाची दिंडी नेली. आता असं वाटतं लहानपण दे गा देवा, लहानपण दे गा देवा, मुंगी साखरे चारवाय, लहानपण दे गा देवा, लहानपण दे गा देवा. कसा देईन दादा लहानपण, कसं देईन देवा आपल्याला? पण लय उशिराने भेटला असं वाटतं, लहान आहोन लहान हो आपण आता.
नाही, जे असन ते असन, आणलंय इथवर दाखवलंय सगळ्याला, आपल्या मागं चलन कसं तरी कर. ते काय बंद नसतं होती, एकदा दिलेलं काढता निघता निघाना, काढता काढता येत नाही, मोडता मोडता येत नाही. ते आलेलं ते असतं जवळच माणसाच्या. बस कसं कर बस कर.
पद म्हणा.
किती प्रेमळ सद्गुरू माय म्हणा तेवढे.
किती प्रेमळ सद्गुरुआय, किती प्रेमळ सद्गुरुआय, नाम दिले मला धरिते पाय, नाम दिले मला धरिते पाय. किती प्रेमळ सद्गुरुआय, किती प्रेमळ सद्गुरुआय, नाम दिले मला धरिते पाय ग, नाम दिले मला धरिते पाय. अधिकार नव्हता माझा, नव्हता माझा, अधिकार नव्हता माझा, नव्हता माझा, चुकविला मज दोंद अपाय, चुकविला मज दोंद अपाय, नाम दिले मला धरिते पाय ग, नाम दिले मला धरिते पाय. द्वैत बोधे गेला माझा, गेला माझा, द्वैत बोधे गेला माझा, गेला माझा, दाविला मज त्याने निज ठाय, दाविला मज त्याने निज ठाय, नाम दिले मला धरिते पाय ग, नाम दिले मला धरिते पाय. किती प्रेमळ सद्गुरुआय, किती प्रेमळ सद्गुरुआय, नाम दिले मला धरिते पाय ग, नाम दिले मला धरिते पाय. धन्याजी जन्म झाला माझा, झाला माझा. धन्याजी जन्म झाला माझा, झाला माझा. भेटविले मज दत्त गुरुरा, भेटविले मज दत्त गुरुरा. नाम दिले मला धरिते पाय ग, नाम दिले मला धरिते पाय. किती प्रेमळ सद्गुरु आय, किती प्रेमळ सद्गुरु आय. नाम दिले मला धरिते पाय ग, नाम दिले मला धरिते पाय. पुंडलिकावर हरी विठ्ठल श्री ज्ञान. त्यांना पातशानी खुलतो माझा मुकडा ग, दादा आहे माझ्या काळजाचा तुकडा, बाबा आहे माझ्या काळजाचा तुकडा, दादा आहे माझ्या काळजाचा तुकडा. जीवा भावाला नव्हतं मला कोण, माझ्या जीवनात केलं त्यांनी येण. पोट भरून या दिलाय मला ज्ञान, मी गाते हो त्यांचे गुणगान. घेतला शोधून घेतला जाणून या त्याने माझा तुकडा ग, गुरु आहे माझ्या काळजाचा तुकडा, दादा आहे माझ्या काळजाचा तुकडा, बाबा आहे माझ्या काळजाचा तुकडा. सुख वैभव पदरी माझ्या आले, सदा संकट हे आडवे गेले. त्यातून मला त्यांनी सावरिले, त्यांच्या नामाचा हो त्यांच्या नामाचा गाते सदा काकडा ग. दादा आहे माझ्या काळजाचा तुकडा, बाबा आहे माझ्या काळजाचा तुकडा, श्रीपद बाबा माझ्या काळजाचा तुकडा.
भक्ती माझी भोळा स्वभाव, पांडुरंग दादा त्या कळसाचे नाव. चंदना परिसा झिजून जाव, गुरु माय बाप गुरु माझा देव. आणला नवीनच आणला नवीनच शोधून तो आकडा ग. दादा आहे माझ्या काळजाचा तुकडा, शिरपत बाबा माझ्या काळजाचा तुकडा, रामदास बाबा माझ्या काळजाचा तुकडा. त्यांना पाता शनी हो त्यांना पाता शनी फुलतो माझा मुकडा ग. बाबा आहे माझ्या काळजाचा तुकडा, दादा आहे माझ्या काळजाचा तुकडा.
पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज.
नाथ महाराज की जय. बोलणं खूप सोपं आहे की नाही? असं काही झालं ना जमीन पुरत नाही पळायला. एखाद्या महिलाला काही झालं ना कुंकड पळाव काही कळत नाही. बोलते ना टळा टळा, याच्या मागे लय मोठ, याच्या मागे बरंच काही असतं. हे बोलणं सोपं नाही. त्या दिवशी सांगितलं होतं हे आचरणात आणावं लागतं. हे जे जे शब्द काढते विचार करून काढून त्या गोष्टी आचरणात आणावं लागत्या. देव म्हणलेले, संत मानलेले तर देव करणं सुळावरली पोळी आहे. ती नुसती ऐकायला बरी वाटती, पण ज्यावेळेस आपण उतरलो ना ध्यान, तेव्हा वाटलं ही खरंच सुळावरली पोळी. त्याच्यामुळं बघा आज दादांचं आपल्याला ऐकायचं होतं बरंच काही. भाऊंच्या तोंडातून अशी पळत येऊन लई शेजारी बसली होती, असं वाटलं लईच ऐकावं. ज्यांचं बोलणं ऐकायचंय ते कधी बोलतच नाही, ज्यांचं बोलणं नाही ऐकायचं ते कधी संपतच नाही. मस्त बोलू वाटत नाही, वाटतं माग माग चला होत, बोलल्याशी होत थकतच नाही.
अतिशय बीडच्या सर्वच माता माऊली अतिशय तळमळीने परमार्थ करतात आणि कदम सरांच्या मार्फत हा नामाचा प्रसाद दादांचं कोळगावला जाणं झालं शिंदे ताईंकड आणि ताईंनी बी सगळ्या माता माऊलीला सामावून घेणं किती अडचणी असतात, एवढं सोपं नाही बघा ना. महिला मंडळीला, पुरुष मंडळीला स्वातंत्र्य आहे, पण पुरुष मंडळी मायबाप हे जेवढं जेवढं मनावर घेत नाहीत तेवढ्या माता माऊली मनावरती घेतात, अंतकरण घेतात. आणि ज्या सासूरवासनी येतात आपल्याला मोकळी काही म्हणून आपल्याला त्या गोष्टी कळत नाहीत. <clears throat> परंतु काय काय सासूरवासीन ताई असतात की आता त्या दिंडीला येऊ शकल्या नाहीत, येण्याची इच्छा असती पण येऊ शकल्या नाहीत मायबाप. अनेक अडचणी असतात माता माऊलींना हे, आणि त्यातून सुद्धा ते परमार्थ चांगल्या प्रकारे जतन करतात. म्हणून त्यातल्या काही ह्या माता माऊली आहेत. खरंच तुम्हाला लाख लाख धन्यवाद. तुमची सद्गुरुनिष्ठा आहे, तुमच्या असणारी तत्वनिष्ठा आहे. आज पहा ना, दहा वर्षे कसे निघून गेले कळले नाहीत, पण असणाऱ्या सद्गुरूचा सोहळा निघतोय म्हणून गुरु अनर्थे भाऊ असतील, गुरु असणाऱ्या शिंदेताई असतील, बघा ना पहिल्यापासून पहिल्यापासून माझ्या सद्गुरूचा सोहळा निघतोय आणि त्या सद्गुरू सोहळ्यामध्ये मला जायचंय आहे. एवढ्या लांबून इतक्या लांबनं येऊन सासरवासात न्यायचं एवढं सोपी नाही गोष्ट माय बाप. आणि एवढं करत असताना बाकीचे त्यांना लय म्हणतात तिथं काय दिंड्या नाहीत काय, किती दिंड्या तुम्ही तिकडे काय पाळता. हा आता कसं सांगावं आणि काय सांगावं, हे कसं सांगावं काय सांगावं, ही त्याची तगदग म्हणजे तगमळ अंतकरणातली. आणि खऱ्या अर्थाने त्या तळमळीतूनच असणार हा परमार्थाकडे असतो. बघा अनर्थे भाऊ मध्ये म्हणत होते शरीर साथ देत नाही, शरीर जात साथ देत नाही, मला यायला अडचणी येईल. पण मग आता सगळेच दादा भाऊ तात्या सगळे सगळे सगळेच, कारण हे जे मंडळी आहेत हे सगळेच रायकर बाबा असतील, सर्व मंडळींना एवढं हे वाटायला लागलं की तुम्ही यायचे नाहीत म्हणल्यावर तिकडं आम्ही पोरकच झालो ना. हे संजूभाऊ असतील, सगळेच राजूभाऊ असतील, सगळ्यांना एकदम हे वाटलं. परंतु ते म्हणले मी तब्येतीमुळे माझ्या हे होतंय थोडंसं, कारण ताण होतोय महाराज, वय झाले, त्रास होतोय, परंतु ही वारी दादांची बंद नाही पडणार. आणि सुनबाईला आणि सुनील भाऊला म्हणजे मुलाला आणि लेकीला मी पाठवणार, म्हणजे सुनाला पाठवणार आणि वारी अशी चालत राहणार. सर्वांनी टाळ्या वाजून स्वागत करा. मायबाप पहा, पहिल्या दिवसापासून पहिल्या दिवसापासून महाराज एवढं घरी, आता किती ताण पडत असून त्यांना तिथं घरी गायात हा एवढं याप महाराज भाऊ आणि त्यांच्या धर्मपत्नी सांभाळतात का नाही महाराज. पोरांना सुद्धा पुढचा वारसा झाला पाहिजेत, पुढचा वारसा कळला पाहिजेत. हे पुढं असणार शिंदेताईला सुद्धा वाटतंय शरीर साथ देत नाही, हे ताण होतोय मायबाप, वय झाल्यावरती आपलं कळतंय, आता आपलं धडधाकड आहे तोपर्यंत नाही, पण त्यांची तळमळ आहे मायबाप. आणि त्या तळमळीतून त्या म्हणल्या होत्या आता सा शरीर साथ देत नाही, म्हणलं तुम्ही येऊन बसा फक्त, येऊन बसा. आमचं अंतकर सगळ्यांचंच, सर्व झटणाऱ्या मंडळीचं अंतकर मोठं होत असतं मायबाप. आणि म्हणून सर्वच मंडळी मायबाप तुम्हीच हे तुमचं कार्य करून घेताय, दादांचं बाबांचं कार्य घेताय. हे काय कोणाचं एकल्याचं नाही. मी त्या दिवशी बोलून गेलो, परंतु राऊत महाराजांना थोडा उशीर झाला यायला. तरी फोन जरी झाले नसले तर अंतकरण प्रत्येकाच्या रुकू लागते. दादा भाऊ असतील, तात्या असतील, त्यांना वाटतं बाबा सगळी दादांची लेकरं जडून पाहिजेत. आणि त्यांनी सुद्धा काही अडचणीमुळे थोडंसं उशीर झाला असेल, पण ते सुद्धा अंतकरणापासून, आणि त्यांना एक भगवंतानी एवढी देण दिली, हनुमंतरायाची त्यांच्यावर मोठी कृपा आहे. आणि ताईंनी, संगीत ताईंनी, दादांनी तर मांडीव घेतलंय. कारण धर्माच्या कार्यासाठी महाराज धर्मवीर होणं लय महत्वाचं आहे बरं का. आणि म्हणून त्यांच्याकडून सर्वांकडून सगळेच अभिषेक असेल, सर्व सर्व मंडळी, नाना नानी आणि बाया सगळे सगळे सगळेच, म्हणजे काय काकडा तुपे महाराज, महाराज खरंच आडनावच तुपे आहे त्यांचं. सर्वांनी तुपे महाराजांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. पहिल्यापासून असा काकडा मला तर म्हणजे एक बोलतो मनोगत महाराज, तुपे बाबांनी हरिपाठ चालू की आपल्या काकडा चालू केला की अनर्थे भावाचा बाबांचा आवाज ऐकायला भेटतो. आता तुम्हाला कसं कोणाला जाणवते, प्रत्येकाला जाणवत असेल. अनर्थे बाबा नाही असं म्हणजे सगुण रूपाने सुद्धा ते आवाजच असा येतोय. अहो काय हे प्रेम आहे मायबाप. आणि उलट हेच प्रेम आम्ही द्यायला म्हणजे द्यायला म्हणजे कसं होतंय, कमी पडतंय आपल्याकडून. काही मंडळी कोण काही जर आमच्याकडून चुका भोगत असतील काही तरी दिलगिरी व्यक्त करू. असंच प्रेम सर्वांनी वाढत जाऊ अशी सगळ्यांच्या चरणी विनंती. नाही बोलतो बरं चला.